आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था या कधीही युती किंवा आघाडीमध्ये लढल्या गेल्या नाही.
विधानसभा निवडणुकीनंतर आता आगामी महापालिका निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. त्यामुळे आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी ठाकरेंनी सावध पावलं टाकायला सुरुवात केली आहे. मुंबई महापालिका निवडणूक ठाकरे गट स्वबळावर लढणार असल्याचं बोललं जातंय. मात्र काँग्रेसनं वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटानं पराभूत उमेदवारांची बैठक घेतली होती. त्या बैठकीतही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढण्याची मागणी कार्यकर्त्यांनी ठाकरेंकडे केली होती. त्यातच आता ठाकरे गटानं राज्यातील चौदा महानगरपालिकांसह पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी करत असल्याचे संकेत राऊतांनी दिलेत. मात्र ठाकरे गट मुंबई महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची कारणं काय आहेत पाहुयात. ठाकरेंनी जिंकलेल्या विधानसभेच्या वीस पैकी दहा जागा या मुंबईतील आहेत. आगामी महापालिका निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढल्यास ठाकरे गटाच्या वाट्याला मुंबईत कमी जागा येऊ शकतात. म्हणूनच मुंबईत सर्वाधिक जागा लढवून जास्त जागा जिंकण्याची रणनीती ठाकरेंची आहे. राज्यात युतीची सत्ता असतानाही ठाकरेंनी दोन हजार सतराच्या महापालिका निवडणूक स्वबळावर लढवली होती. त्यावेळी ठाकरेंनी चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. यावर भाष्य करताना स्वबळावर लढण्याचा त्यांनी नारा दिला असेल तर तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे असं विजय वडेट्टीवार म्हणाले. तर पालिका निवडणुका स्वबळावर लढायच्या की नाही याचा निर्णय उद्धव ठाकरे घेतील असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. त्यामुळे महाविकास आघाडीत राहून ठाकरे महापालिका निवडणुका लढवणार की महाविकास आघाडीसोबत काडीमोड घेऊन स्वबळावर रणशिंग फुंकणार याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.